राज्यघटनेचे शिल्पकार.
जिल्हा मध्यवर्ती बँकेला उर्जित अवस्थेत आणण्यासाठी बैठकीला कोण उपस्थित होतं? स्वतः मंत्री आमदार कोकाटे, शोभाताई बच्छाव, आमदार दिलीप बनकर. म्हणजे सरकारने चोराच्या हातात तिजोरीच्या चाव्या दिल्या आहेत. त्यांच्यामुळे आज सहकार्याला घरघर लागली. अशाच आमदार खासदारांच्या आढावा बैठक घेऊन काय साध्य करणार असं नाशिकचं जनता विचारते. तरी कोकाटे व बनकर यांनी बातमी परीक्षण करण्याची गरज आहे असं नाशिक जिल्ह्यातील शेतकरी विचारत आहेत. तसेच जिल्ह्यातील चोपन्न हजार सभासद बँकेचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना लाज कशा वाटत नाहीत, प्रश्न नाशिककरांनी विचारला आहे. थोडीफार जर काही शिल्लक असेल तर पदाचे राजीनामे द्यावेत किंवा बैठका टाळाव्यात असं बीबीएस न्यूजच्या संचालकांशी बोलताना सांगितलंय. आता जे प्रशासक बँकेवर बसवले आहेत ते अजित पवार यांची चमचेगिरी करणारे आहेत, महाराष्ट्र राज्य बँकेमध्ये घोटाळे करणारे आहेत. अशा चोर भामट्यांना आपण बँकेत बसवलंय, याचा अर्थ काय? त्यांची हकालपट्टी करावी आणि शेतकरी व बँक कर्मचारी त्यांची हकालपट्टी करावी असं एकमताने मागणी करत आहे. अन्यथा देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे यांना आपले राजीनामे द्यावेत अशी संतापजनक प्रतिक्रिया नाशिक जिल्ह्यातून उठत आहे.
नाशिक महानगरपालिकेच्या.